किती लोकांना असं वाटतं, यस, मला माझं इन्कम दोन हजार पंचवीसमध्ये वाढवायचं आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये इन्कम वाढवण्यासाठी कोणतं क्षेत्र, कोणत्या क्षेत्रामध्ये मी छान पद्धतीचं काम करून इन्कम माझं वाढवू शकतो, याची पूर्ण कंप्लीट क्लिअरिटी आपण आजच्या या सेशनमध्ये घेणार आहोत. म्हणून सगळ्यांनी पेन अँड पेपर घेऊन स्वतःच्या नोट्स बनवा. Six income niches in the two thousand twenty four. हे सहा इन्कम वाढवण्यासाठीचे नीच म्हणजे क्षेत्र आहेत, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करून छान पद्धतीचं तुमचं इन्कम वाढवू शकता. बट अगेन, त्यासाठी लागणारी मेहनत, त्यासाठी लागणारे कष्ट, त्यासाठी लागणारी एफर्ट्स तुम्हाला द्यावे लागतील. पहिलं आणि महत्त्वाचं क्षेत्र ते म्हणजे फायनान्स. आज ज्या क्षेत्रामध्ये आपण डिस्कस करून राहिलो, ज्या क्षेत्राबद्दल किंवा मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय, फायनान्स, खूप मोठा स्कोप आहे. या क्षेत्रामध्ये इतका मोठा स्कोप आहे की तुम्ही फायनान्स या क्षेत्रामध्ये जर काय करू शकता असं जर मला विचारलं तर खूप साऱ्या गोष्टी आहे. तुम्ही फायनान्शियल सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकता, तुम्ही फायनान्शियल कन्सल्टंट बनू शकता, तुम्ही फायनान्शियल कोच बनू शकता, तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंग करून देऊ शकता, तुम्ही इन्शुरन्स एजंट बनू शकता, तुम्ही टॅक्स प्लॅनिंग कन्सल्टंट बनू शकता, तुम्ही पर्सनल फायनान्स गायडन्स देऊ शकता, तुम्ही स्टॉक मार्केट शिकू शकता, तुम्ही म्युच्युअल फंड शिकू शकता. खूप मोठा टॉपिक आहे फायनान्स, ज्यामध्ये तुमचं पूर्ण एंटायर करिअर बनू शकतं. आणि आज प्रत्येक व्यक्तीला जेन्युअन फायनान्शियल गायडन्सची गरज आहे. How many of you feel, आणि तुम्हाला वाटून राहिलंय का आपल्या कम्युनिटीमध्ये जेन्युअनली गायडन्स तुम्हाला दिल्या चाललंय, राईट? जर तुमच्या जेन्युननेस असेल तर मार्केटमध्ये फायनान्स या क्षेत्रामध्ये खूप मोठा स्कोप आहे. इतका मोठा स्कोप आहे की तुम्ही जीवनात विचार सुद्धा करू शकत नाही. तुम्हाला कुठेही न जाता छान पद्धतीचे तुम्ही पैसे कमवू शकता, राईट? सो फायनान्स हा एक जबरदस्त तुमच्या जीवनात दोन हजार पंचवीसमध्ये इन्कम वाढवण्यासाठीचा टॉपिक असू शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे तो म्हणजे रिलेशनशिप. जीवनातले तीन महत्वाचे pillar, wealth, health and relationship. Relationship आज तेवढीच इम्पॉर्टंट आहे जेवढी वेल्थ आणि हेल्थ इम्पॉर्टंट आहे. आज तुम्ही जर बघाल तर कित्येक फॅमिलीज आहे ज्यामध्ये छान पद्धतीचे रिलेशन्स नाही आहे. आज पैसा आहे, गाडी आहे, घोडा आहे, सगळ्या गोष्टी आहे खूप जणांकडे, बट रिलेशन्स नाही आहे. हजबंड वाईफचं पटत नाही, मुलाबाळांचं आईवडिलांसोबत पटत नाही, राईट? आज त्या परिवारामध्ये जो आनंद आहे खूप साऱ्या फॅमिलीजमध्ये, तो आनंद खूप जणांमध्ये नाही आहे, खूप फॅमिल्यांमध्ये नाही आहे. म्हणून रिलेशनशिप ह्या असा क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पॅरेंटिंग सुरू करू शकता, तुम्ही फॅमिलीला कन्सल्टिंग करायला सुरुवात करू शकता.
राईट? यावर तुम्ही ऑनलाईन कोचिंग कन्सल्टिंग सुद्धा करू शकता. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकता रिलेशनशिप बाबतीत सुद्धा, आणि लोकांचे रिलेशन्स तुम्ही इम्प्रूव्ह करायला मदत करू शकता. तुम्ही स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू करू शकता, तुम्ही त्यावर एखादं बुक लिहू शकता. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या रिलेशनशिपवर तुम्ही करू शकता आणि तुमचं इन्कम वाढवू शकता. हेल्थ, हेल्थ आज असा विषय आहे की आपल्या इंडियामध्ये मोर दॅन सिक्स्टी फाईव्ह पर्सेंटपेक्षा जास्त लोक अनहेल्दी आहे. How many of you are agree with me, right? आणि प्रत्येकाला गरज आहे चांगल्या डाईटची, चांगल्या हेल्थ गायडन्सची, वेट लॉस करण्याची, वेट वाढवण्याची, चांगलं बॉडी फिट ठेवण्याची, राईट? आणि आज प्रत्येकाला माहिती झालेलं आहे की रात्रंदिवस जर काम पैशासाठी करून राहिलोय तर हेल्थ तेवढीच महत्वाची आहे, राईट? म्हणून हेल्थ या क्षेत्रात इतका मोठा स्कोप आहे. जर तुम्ही एखादा फिटनेस ट्रेनर असाल, नसाल तर तुम्ही शिकले असाल किंवा तुम्हाला त्यातलं काही ज्ञान असेल की लोकांचं वेट लॉस कसं करून देऊ शकतो, गेन कसं करून देऊ शकतो, फिट कसं ठेवू शकतो, योगा लोकांना कसा करायचा हे शिकू शकतो, योगाचे बेनिफिट काय हे शिकू शकतो. खूप मोठा स्कोप आहे हेल्थ या इंडस्ट्रीमध्ये, राईट? सो हेल्थ एक जबरदस्त क्षेत्र असू शकतं ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं दोन हजार पंचवीस मध्ये काम करून पैसे कमवू शकता. त्यानंतर आहे लाईफ स्किल. लाईफ स्किलमध्ये आज कित्येक लोक मी बघतोय कॉन्फिडन्स नसतो. किती जण इथे असे आहात की आजपर्यंत जॉईन झालो तेव्हापासून कधी सर हँड रेज करून बोलण्याचा प्रयत्न नाही केलाय? Please type I in the chat box. Because sir माझ्यात ना कॉन्फिडन्स नाही आहे हो, माझ्यात ना कम्युनिकेशन स्किल नाही. लिहून घ्या नोटपॅडवर काय सांगतोय ते. जर श्रीमंत बनायचं असेल तर लोकांच्या समोर साहेब तुम्हाला यावं लागेल. आज जेवढेही श्रीमंत लोक तुम्ही बघताय, रतन टाटा, मुकेश अंबानी, धीरूभाई अंबानी, जेवढेही तुम्ही श्रीमंत बघताय, विज सचिन तेंडुलकर, विराट कोहली, जेवढेही श्रीमंत बघताय, हे लोकांच्या समोर आलेत, आपलं तोंड दाखवलंय, चेहरा दाखवलाय, कम्युनिकेशन केलं, बोललेत, म्हणून आज प्रत्येक जणाला आपण त्या सक्सेसफुल व्यक्तीला ओळखतोय, right? If you all are agree, please type agree in the chat box. पण आपल्याला हँड रेज करायला बोलायला लावलं तर आपण हम्म, आपल्या तोंडावर बारा वाजतात. किती? बारा. लक्षात घ्या, जर श्रीमंत बनायचंय तर साहेब दोन हजार पंचवीस मध्ये क्वालिटीज डेव्हलप कराव्या लागेल. आणि तुमच्यात जर असेल क्वालिटीज तर लोकांना शिकू शकता, शिकवण्याचा चार्ज तुम्ही करू शकता, कारण you are solving problem. So confidence कसा बिल्ड करायचा, कम्युनिकेशन कसं इम्प्रूव्ह करायचं, माणसाची प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवायची, दिवसभर टाइमपास न करता दिवस पूर्ण प्रोडक्टिव्ह कसा घालवायचा, लाईफ स्किलमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहे. आज बारावीतील किंवा ग्रॅज्युएशन झालेल्या मुलांना सुद्धा खूप या गायडन्सची गरज आहे, करिअर गायडन्सची, की एक्झॅक्टली राईट मार्ग जीवनात आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. ते असं टाइम असतो, तो असा टाइम असतो आपल्या करिअरमधला, बारावी किंवा ग्रॅज्युएशन वगैरे, त्यावेळेची एक चुकलेली डिसिजन्स माणसाची पूर्ण जिंदगी वाया घालवते, राईट? म्हणून राईट टाइमला राईट डिसिजन्स आपल्या जीवनातल्या खूप महत्वाचे असतात. तर म्हणून आपण अशा मुलांना सुद्धा गाईड करू शकतो. प्रत्येकाला गायडन्सची गरज आहे, प्रत्येकाने शिकत राहायला गरज गरजेचं आहे. आज पन्नासव्या व्यक्तीला सुद्धा कॉन्फिडन्स बिल्ड करून किंवा कम्युनिकेशन इम्प्रूव्ह करून तो पण खूप काही करू शकतो त्याच्या जीवनामध्ये, राईट? म्हणून लाईफ स्किल या क्षेत्रात पण खूप स्कोप आहे, ज्यामध्ये तुम्ही काहीतरी उद्योगधंदा सुरू करून, कामधंदा सुरू करून तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं इन्कम वाढवू शकता. त्यानंतर आहे करिअर. ग्रेट. करिअरमध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात. फ्रीलान्स, दुसऱ्याचं काम आपण घेऊ शकतो, जे आपल्या घरी बसून करू शकतो. इंटरव्ह्यू ट्रेनिंग आपण देऊ शकतो की बाबा इंटरव्ह्यू कसा क्रॅक करायचा, आपल्या करिअरला डेव्हलप कसं करायचं, करिअरबद्दल स्टेप बाय स्टेप यावर सुद्धा गायडन्सची खूप गरज आहे. आज करिअरमध्ये डेव्हलप कसं व्हायचं ना हे सुद्धा लोकांना माहिती नाही आहे. कोणत्या क्षेत्रात आता सध्या बुमिंग आहे, कोणतं क्षेत्र बुमिंग आहे. आजही तुम्हाला मी सांगतोय, किती लोकांना माहिती आहे की डिजिटल डिजिटल क्षेत्र हे बुमिंगवर आहे सध्या? किती लोकांना माहिती आहे? तरी लोक काय करणार माहिती आहे का? जाऊन तिकडे किराणा दुकान उघडणार, जाऊन तिकडे हार्डवेअर टाकणार, जाऊन तिकडे पेंटचं दुकान टाकणार. अरे जमाना डिजिटल चाललाय, तू कुठे त्या एवढ्या एरियासाठी एक शॉप टाकत बसलाय आणि त्याच्यात पाच लाख दहा लाख रुपये खर्च करून राहिलाय. प्रीतम सारखा Pritam patil सारखा व्यक्ती पुण्यामध्ये बसून एका रूममध्ये एका लॅपटॉपच्या साह्याने पाचशे लोकांना रोज सकाळी गाईड करून राहिला. त्याला कोणतंही दुकान उघडायची गरज नाही आहे, राईट? कारण जमाना काय डिजिटल आहे, जमाना काय डिजिटल आहे. तर हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. या डिजिटल युगामध्ये डिजिटल बनावं लागेल, डिजिटल रिलेटेड बिझनेस करावे लागेल. दोन हजार पंचवीस मध्ये डिजिटल रिलेटेड तुम्ही जर काही कराल तर तुमचा उद्योगधंदा उभा होऊ शकेल, तुम्ही पैसा कमवू शकाल. म्हणून डिजिटल रिलेटेड करा जे पण तुम्हाला करायचं असेल. आणि शेवटचा आणि महत्वाचा पार्ट तो आपल्या जीवनातला महत्वाचा असतो, जो म्हणजे स्पिरिच्युअलिटी. स्पिरिच्युअलिटीमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहे. टॅरो कार्ड म्हणून येतं, ज्या कार्डच्या भरोशावर बेसवर आपण समोरच्याला गाईड करू शकतो. मेडिटेशन अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचा पार्ट आहे आपल्या जीवनात. आज लोकांच्या जीवनात आनंद नाही राहिलाय, आनंद हरवून बसलेत, कारण मेडिटेशन कोणी करत नाही. सकाळी उठल्यानंतर संध्याकाळी झोपेपर्यंत फक्त धावपळ चाललेली आहे. कशासाठी? तर पैसे कमावण्यासाठी. सकाळी उठायचं, डबा घ्यायचा, दिवसभर कामाला जायचं, संध्याकाळी घरी यायचं, दोन तास फॅमिलीला द्यायचे आणि फुस.
जिंदगी चाललेली आहे. मेडिटेशन हा जीवनातला इतका महत्त्वाचा पार्ट आहे जो प्रत्येकाच्या जीवनात खूप मोठा रोल प्ले करतो. पाच मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट रोज मेडिटेशन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही करत असाल तर लोकांना स्पिरिच्युअलिटी बद्दल तुम्ही सांगू शकता. लॉ ऑफ अट्रॅक्शन कसं काम करतं. रातोरात श्रीमंत बनणं पॉसिबल नाही आहे. There is a no shortcut to achieve success. तुम्हाला कन्सिस्टन्सी मेंटेन करणं गरजेची आहे प्रत्येक कोणतीही गोष्ट करताना. लॉ ऑफ अट्रॅक्शन, ज्याही गोष्टी तुम्ही तुमच्या विचारांमध्ये आणता त्या गोष्टी तुमच्या शब्दांमध्ये कन्वर्ट होतात आणि शब्दांमध्ये ज्यावेळेस कन्वर्ट होतात त्यावेळेस तुम्ही ॲक्शन घेता आणि ॲक्शन घेतल्यानंतर आपल्याला रिझल्ट मिळतो. So your thought convert into your word and your word convert into your action, right? म्हणून लक्षात घ्या, स्पिरिच्युअलिटी हा इतका छान विषय आहे ज्यामध्ये खूप छान पद्धतीचं करिअर तुम्ही तयार करू शकता. हे महत्वाचे पाच सहा महत्वाचे सहा क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये इतका मोठा स्कोप आहे की दोन हजार पंचवीस हे तुमच्या जीवनातलं जबरदस्त क्षेत्र असू शकतं, जे लाईफ ट्रान्सफॉर्मिंग क्षेत्र असू शकतं.